नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarambh M P S C मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या आपण ऑडिओ लेक्चरमध्ये पाहिलं होतं आंतरराष्ट्रीय वर्ष, संयुक्त राष्ट्रांचे आंतरराष्ट्रीय वर्ष तसेच संयुक्त राष्ट्रांचे आंतरराष्ट्रीय दशक पाहिले होते. त्यानंतर आंतरराष्ट्रीय दिवस आपण दिवस पाहिले होते, जे की आपले बारा महिन्यामध्ये महत्वाचे दिवस कोणते काय म्हणून साजरा केला जातात ते आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. अशाच प्रकारे एक महत्वाचा आजचा पुढ आजचा लेक्चर होणार आहे, पुढील लेक्चर आहे ते आहे भारतातील प्रमुख पर्यटन स्थळ आहेत, ते आपल्याला जोड्या लावामध्ये विचारतात हे आपणास माहिती आहे आणि ते आपण अभ्यास करणं पण आणि आपण नोट्स काढणं पण गरजेचं आहे मित्रांनो, कारण परीक्षेला मार्क घ्यायचे असतील तर आपल्याला ह्या गोष्टी सर्व माहिती असल्या पाहिजे ज्या की स्थायी आहेत आणि आपल्या ज्या प त्यांना त्या पर्यटन स्थळांना जो दर्जा दिलेला आहे तो देखील आपल्याला माहिती असणे गरजेचं असते. त्याच्यामुळे आपण आजच्या लेक्चरमध्ये असाच एकदम इंटरेस्टिंग असणारा, एकदम खूप आणि आपल्याला आवडणारा असणारा आणि आपणास मार्क देखील देणारा जो चॅप्टर आहे ते आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. तर आजचा कोणता आहे? प्रमुख भारतातील प्रमुख पर्यटन स्थळे जे की महत्वाचे खूप आहेत ते बघूयात आता मित्रांनो. पहिले आहे कन्हेरी च्या गुंफा आहेत, त्या आहेत मुंबई महाराष्ट्र राज्यामध्ये, तर ते त्याचा निर्माण कोणी केले? बौद्ध द्वारा. त्यानंतर एलिफंटाच्या लेण्या आहेत, त्या आहेत मुंबई महाराष्ट्र येथे, त्या कोणी तयार केलेल्या आहेत? राष्ट्रकूट यांनी. त्यानंतर अजंठा लेण्या आहेत, त्या आपल्या औरंगाबाद म्हणजेच आताचे छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्रामध्ये आहेत. ते कोणी बनवल्या तर ते आहेत गुप्त शासन शासक होते त्यावेळी. त्यानंतर एलोरा म्हणजे आपण अजंठा वेरूळ असं मराठीमध्ये म्हणतो, तर औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगर तर ते आहे महाराष्ट्रात, ते बौद्धाद्वारे निर्माण केलेले वेरूळच्या अजंठा आहे. त्यानंतर कंदरिया महादेव खजुराहो, हे खजुराहो कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये, तर ते बांधकाम केले त्यांनी चंदेल राजाने. तर मदन महल या नावाने आहे. मदन महल काय आहे तर जबलपूर मध्य प्रदेशमध्ये आहे, ते राजा मदन शाह यांनी निर्माण केलेला आहे. त्यानंतर मृगनयनी मग मृगनयनीचा महल म्हणून ओळखला जातो, तो आहे ग्वालियर या शहरामध्ये. तर ग्वालियर कुठे आहे? मध्य प्रदेश या राज्यात. तर त्यांचं बांधकाम कोणी केले? राजा मानसिंग तोमर यांनी निर्माण केले आहे. त्यानंतर धार धारचा किल्ला म्हणून ओळखला जातो. धारचा किल्ला कुठे आहे? तो आहे मध्य प्रदेश राज्यामध्ये धार या शहरामध्ये, तर त्याचं निर्माण केलेलं आहे मोहम्मद तुगलक याने. त्याच्यानंतर गोवळकोंडाचा किल्ला आपणास माहिती आहे. गोवळकोंडाचा किल्ला कुठे आहे? तेलंगणामध्ये. तेलंगणा तर तेलंगणामध्ये शहर आहे हैदराबाद, हैदराबादमध्ये गोवळकोंडाचा किल्ला आहे, तर ते कुतुबशहाने निर्माण केलेला आहे. त्यानंतर कोचीनचा किल्ला, कोचीनचा किल्ला केरळमध्ये आहे, ते पोर्ती पोर्तुगालीने निर्माण केलेलं आहे त्याचं. त्यानंतर विजयस्तंभ, विजयस्तंभ चित्तौडगड, चित्तौडगड कुठे आहे? राजस्थान या राज्यामध्ये. तर त्याचं विजयस्तंभाचं निर्माण कोणी केले? महाराणा कुंभा याने. त्यानंतर कुतुब मिनार, कुतुब मिनार कुठे आहे? दिल्लीला. तर कुतुब मिनार कोणी बांधले? कुतुब मिन कुतुबुद्दीन ऐबक याने. तर ढाई दिन का झोपडा म्हणून ओळखल्या जाते, ते फार प्रचलित आहे ढाई दिन का झोपडा. तर ते कुठे आहे? अजमेर. अजमेर कुठे आहे? राजस्थान या राज्यामध्ये. तर ते त्याचं निर्माण कोणी केलंय? कुतुबुद्दीन ऐबक याने. हौ हौज खास म्हणून आहे, ते आहे दिल्लीमध्ये. तर दिले ते कोणी बांधले? अलाउद्दीन खिलजी याने. तुगलकबाद, तुगलकाबाद कुठे आहे? तर दिल्लीमध्ये आहे. तर त्याचं बांधकाम कोणी केलंय? गयासुद्दीन तुगलक याने. किशोर सागर, तर पर्यटन स्थळ असंच एक महत्वाचं असणार. किशोर सागर कुठे आहे? कोटा, राजस्थान या राज्यामध्ये. राजकुमार धीरदेह यांनी निर्माण केलेला आहे. त्यानंतर अण्णासागर म्हणून ओळखल्या जाणारं प्रसिद्ध ठिकाण आहे ते अजमेर, अजमेर राजस्थान येथे. आपण आता पाहूया अजमेरमध्येच अजून आताच पाहिलं होतं, वर एक पाहिलं आपण ढाई दिन का झोपडा हे अजमेरमध्ये आहे आणि अण्णासागर हे पण अजमेरमध्ये आहे. तर अजमेर शहर हे राजस्थान येथे आहे. त्यानंतर फिरोजशाह कोटला, फिरोजशाह कोटला दिल्ली येथे आहे. तर फिरोजशाह तुगलक याने निर्माण केलेला आहे. बुंदीचा किल्ला म्हणून ओळखला जातो, बुंदीचा किल्ला, तर ते आहे बुंदी शहरामध्ये राजस्थान या राज्यामध्ये. राजानगर सिंह याने यानं त्याचं निर्माण केलेलं आहे. त्यानंतर अं, झुलता मिनार कुठे आहे? झुलता मिनार म्हणून आपणास माहिती आहे, तर ते आहे अहमदाबाद गुजरात येथे. हिलते मिनारे असं म्हटलं जाते त्यांना. तर पिछोला झील कुठे आहे? उदयपूर राजस्थान येथे आहे. त्यानंतर काकरिया झील म्हणून आहे, प्रसिद्ध असणारं पर्यटन पर्यटन स्थळ आहे ते, ते आहे अहमदाबाद गुजरात येथे. त्याचे निर्माण केलेलं आहे सुलतान कुतुबुद्दीन याने. त्यानंतर दर्गा अजमेर शरीफ हे कुठे आहे? अजमेर राजस्थान. तर अजमेरला आपण त्या अगोदर दोन पाहिले होते, ढाई दिन का झोपडा देखील अजमेरला आहे, त्यानंतर अण्णासागर देखील अजमेरला आहे. आपण आता पाहणार आहोत दर्गा अजमेर शरीफ हे देखील अजमेरला आहे. त्याचं निर्माण कोणी केले? सुलतान गयासुद्दीन यांनी केलेलं आहे. त्यानंतर मेहरगड दुर्ग जोधपूरमध्ये आहे, राजस्थान राज्यात जोधपूर शहरामध्ये आहे. तर त्याचं निर्माण केलेलं आहे राव जोधाजी, चौदाशे एकोणसाठ रोजी त्यांचे निर्माण झालेले आहे. त्यानंतर गगरूनचा किल्ला म्हणून महत्वाचा असणार आहे, तर तो राजस्थान या राज्यामध्ये झालावाड हे महत्वाचं शहर आहे, झालावाड म्हणून तिथे त्याचं निर्माण झालेलं आहे. तर त्याचा निर्माण करता आहे झालावाड स्टेट.
त्यानंतर मुसी राणीची छत्री, लक्षात ठेवा, मुसी राणीची छत्री म्हणून ओळखले जाते, ती प्रसिद्ध आहे. तर ती राजस्थानमध्ये अलवर, राजस्थानमध्ये अलवर या ठिकाणी आहे. त्याचं निर्माण कोणी केले तर महाराजा विजय विनय सिंग यांना यांनी केलेले आहे. त्यानंतर फतेह सागर म्हणून आहे, ते आहे राजस्थान राज्यामध्ये, राजस्थान उदयपूर या शहरामध्ये. तर महाराणा फतेह सिंग याने ते फतेह सागर बांधलेला आहे. तर जयसमंद म्हणून आहे, प्रसिद्ध ठिकाण आहे, ते आहे राजस्थान उदयपूर येथेच. तर महाराणा जयसिंग यांना ते निर्माण केलेलं आहे. तर डीग महल म्हणून एक प्रसिद्ध ठिकाण आहे, पर्यटन स्थळ आहे ते. तर डी राजस्थानमध्ये डीग हे शहर आहे. तर डीग शहर या शहरामध्ये राजा बदन सिंग याने त्याचं निर्माण केलेलं आहे. त्यानंतर सहेलियों की बाडी असं म्हटले जाते, ते आहे राजस्थान उदयपूर येथे महाराणा फतेह सिंग यांनी त्याचे निर्माण केलेले आहे. राणीची बाडी म्हणून ओळखल्या जाते ते राजस्थान बुंदी येथे, राजस्थान बुंदी येथे राणी की बाडी म्हणून प्रसिद्ध असणारं पर्यटन स्थळ आहे. त्याचं निर्माण कोणी केले तर राणी नाथ नाथवती हिने केलेले आहे. त्यानंतर छत्रमहल म्हणून प्रसिद्ध असणारं स्थळ राजस्थानमध्येच आहे, बुंदी फोर्ट येथे आहे ते राणी छत्रसाल यांनी त्याचं निर्माण केलेलं आहे. जुनागड किल्ला कुठे आहे? जुनागड किल्ला प्रसिद्ध आहे. जुनागड किल्ला राजस्थान बिकानेर या शहरामध्ये आहे. बिकानेर राजस्थानमध्ये आहे. तर ते जुनागड किल्ला देखील तिथेच आहे. राजा जयसिंग याने त्याचं निर्माण केलेलं आहे, त्याचे बांधकाम केलेलं आहे. तर शेरगड किल्ला कुठे आहे? राजस्थान धौलपूर, धौलपूरमध्ये आहे शेर शेरगड किल्ला. शेरशाह सुरी यांना त्याचे बांधकाम केलेलं आहे, त्याची निर्मिती केलेली आहे. त्यानंतर अनिरुद्धचा महल म्हणून ओळखला जातो. अनिरुद्धचा महल ते कुठे आहे? राजस्थान राज्यामध्ये. तर बुंदी फोर्ट या ठिकाणी आहे ते राजा अनिरुद्ध सिंग यांनी त्याचं निर्माण केलेलं आहे. त्यानंतर जंतर मंतर, जंतर मंतर हे पर्यटन स्थळ कुठे आहे? राजस्थानमध्येच आहे. आपण आता राजस्थानचीच लिस्ट बघत आहोत सर्व. राजस्थानमध्ये आहे ते जंतर मंतर ठिकाण व जयपूर या शहरामध्ये आहे. सवाई जयसिंग यांनी त्यांची निर्मिती केलेली आहे. त्यानंतर नाहरगडचा किल्ला, नाहरगडचा किल्ला कुठे आहे? राजस्थानमध्येच आहे, राजस्थान जयपूर या शहरामध्ये. त्याचं निर्माण करते आहे इथं सवाई जयसिंग राजे हे आहेत. त्यानंतर मनमोहन महल म्हणून प्रसिद्ध आहे ठिकाण. मनमोहन कुठे येतो? मनमोहन महल तर राजस्थान कोटा येथे आहे. त्याच्यानंतर त्याचे निर्माण कोणी केले आपण हे देखील पाहूयात. त्याचे निर्माण राजकुमार ब्रज ब्रजकुमार यांनी केलेलं आहे. राजकुमार ब्रजकुमार यांनी केलेलं आहे. त्याचा कालावधी आहे मित्रांनो लक्षात ठेवा, सतराशे बत्तीस ते अठराशे दोन या काळामध्ये त्यांचं निर्माण केलेलं आहे. त्यानंतर भरतपूरचा किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. भरतपूर कुठे आहे? भरतपूर राजस्थानमध्ये एक प्रसिद्ध ठिकाण आहे, स्थान आहे, तिथे त्याचं भरतपूरचा किल्ला आहे. तर ते भरतपूरचा किल्ला कोणी बांधला? राजा सूरजमल सिंग यांनी. हवामहल कुठे आहे? हवामहल देखील आपल्याला प्रचलित आहे. हवामहल आहे राजस्थान जयपूर येथे. तर हवामहलाचे ते निर्माण कोणी केले? हवामहल महाराजा प्रताप सिंग यांनी केलेला आहे. सुख निवास म्हणून आहे, ते आहे राजस्थानमध्ये, राजस्थान राज्यात बुंदी शहरामध्ये आहे. राजा बिशन सिंग यांनी सतराशे त्र्याहत्तर मध्ये त्याची निर्मिती केली आहे. तर आता पुढचं बघू उमेद भवन. उमेद भवन कुठे आहे? राजस्थान जोधपूर येथे. तर उमेद भवन कोणी निर्माण केलंय? राजा महाराजा उमेद सिंग. तर त्यांचा कालावधी होता त्या बांधकामाचा एकोणीसशे एकोणतीस ते एकोण एकोणीसशे त्रेचाळीस असा प्रदीर्घ कालावधी होता. त्यानंतर आरामबाग म्हणून प्रसिद्ध आहे. आरामबाग कुठे आहे? उत्तर प्रदेश आग्रा इथे आहे. त्या त्याचं निर्माण कोणी केलेलं आहे? बाबर यांनी केलेलं आहे. लाल किल्ला कुठे आहे? दिल्ली. तर त्याचे लाल किल्ल्याची निर्मिती कोणी केलेली आहे? शहाजहान, सोळाशे अडतीस ते अठ्ठेचाळीस या काळामध्ये. त्यानंतर हुमायूचा मकबरा म्हणून प्रसिद्ध आहे. हुमायूचा मकबरा दिल्ली येथे आहे. हाजी बेगम यांची यांनी निर्मिती केली पंधराशे बहात्तर रोजी. त्यानंतर शालीमार बाग म्हणून प्रसिद्ध आहे. शालीमार बाग काय आहे? शालीमार बाग एक पर्यटन पर्यटन स्थळ आहे, ते आहे श्रीनगर येथे. तर त्याचं निर्माण करते आहे जहांगीर हे सोळाशे एकोणीस रोजी. त्यानंतर सेंट जॉर्ज किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. सेंट जॉर्ज किल्ला हा दक्षिणेत येतो. तर चेन्नई तमिळनाडू तमिळनाडू राज्यामध्ये चेन्नई या शहरामध्ये सेंट जॉर्ज किल्ला आहे. ते बांधकाम त्याचं ईस्ट इंडिया कंपनीने केलेलं आहे सोळाशे एकोणचाळीस रोजी. लक्षात ठेवा मित्रांनो, दक्षिणेमध्ये तमिळनाडू चेन्नई शहरामध्ये सेंट जॉर्ज किल्ला आहे. ईस्ट इंडिया कंपनीचे बांधकाम केलेलं आहे त्यांनी. त्यानंतर शेरशाहचा मकबरा म्हणून प्रसिद्ध आहे. शेरशाहचा मकबरा कुठे आहे? तर सासाराम. सासाराम कुठे आहे? बिहार या राज्यामध्ये आहे. शेरशाहच्या मुलाने त्याचं बांधकाम केलेलं आहे पंधराशे पंचेचाळीस ला. डच महल कुठे आहे? केरळ राज्यामध्ये कोची येथे. ते पोर्तुगालाने त्याचे निर्माती केलेले आहे सोळाशे त्रेसष्ट या साली. त्यानंतर फतेपूर सिक्री. फतेपूर सिक्री कुठे आहे? उत्तर प्रदेशमध्ये आग्रा आग्रा या शहरामध्ये आहे. ते अकबराने त्याची निर्मिती केली आहे सोळाशे पासष्ट ते सॉरी पंधराशे पासष्ट ते त्र्याहत्तर मध्ये. त्यानंतर आता पाहू आपला आग्रा किल्ला. आग्रा किल्ला कुठे आहे? आग्रा उत्तर प्रदेश येथे अकबराने बांधलेला आहे तो. तर जुना किल्ला, त्याला पुराणा किल्ला देखील असं म्हटलं जाते. जुना किल्ला कुठे आहे? दिल्ली. शेरशाह सुरीने त्याची निर्मिती केली. त्यानंतर सती बुर्ज, सती बुर्ज म्हणून प्रसिद्ध आहे.
ते देखील आपण पाहणार आहोत. सतीबुर्ज काय आहे? तर मथुरा या शहरामध्ये आहे ते, उत्तर प्रदेश. तर त्याचं निर्मिती केलेली आहे राजा भगवान दास यांनी केलेली आहे. त्यानंतर तर आपण पाहू आता पुढे जहांगीर महल आहे. जहांगीर महल कुठे आहे? तर उत्तर प्रदेश आग्रा, उत्तर प्रदेशमध्ये आग्रा फोर्ट येथे जहांगीर महल आहे, ते अकबरानं बांधलेलं आहे. त्यानंतर अकबराचा मकबरा, अकबरचा मकबरा कुठे आहे? तर सिकंदरा उत्तर प्रदेश येथे आहे. उत्तर प्रदेश राज्यामध्ये सिकंदरा या शहरामध्ये आहे. त्याचं जहांगीर याने त्याची निर्मिती केली आहे. त्यानंतर अकबरचा किल्ला कुठे आहे? उत्तर प्रदेश इलाहाबाद येथे आहे. अकबराने ते निर्मिती केलेली आहे. चष्माशाही म्हणून एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, ते आहे जम्मू काश्मीरमध्ये चष्माशाही या नावाने. तर त्याची निर्मिती केली अली मर्दान खान याने. त्यानंतर एतमादुल्ला चा मकबरा आहे, ते कुठे आहे? उत्तर प्रदेश आग्रा येथे आहे. त्याची निर्मिती कोणी केली? तर नूरजहाँ यांनी केलेली आहे. ताजमहल कुठे आहे? ताजमहल उत्तर प्रदेश आग्रा. तर आग्रा हे शहर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये येते. त्याची निर्मिती, ताजमहलची निर्मिती शहाजहान याने केलेली आहे. त्यानंतर निशांत बाग कुठे आहे? निशांत बाग पर्यटन स्थळ हे जम्मू काश्मीरमध्ये आहे. त्याची निर्मिती आसफ खान म्हणजेच नूरजहाँचा भाऊ होता तो. त्यानंतर चिनीचा राजा असं म्हणून ओळखले जाते, एक प्रसिद्ध ठिकाण आहे, तर ते उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आग्रा या शहरामध्ये आहे. त्याची निर्मिती शहाजहान यांनी केलेली आहे. शीश महल कुठे आहे? उत्तर प्रदेश आग्रा, शहाजहानने निर्मिती केली ते देखील. खास महल कुठे आहे? उत्तर प्रदेश आग्रा या शहरामध्ये आहे, शहाजहाननेच त्याची निर्मिती केली. दिवाने खास म्हणून एक प्रसिद्ध ठिकाण आहे, पर्यटन स्थळ आहे, ते कुठे आहे? उत्तर प्रदेश आग्रा या ठिकाणी आहे, ते शहाजहान यांनी निर्मिती केलेली आहे. त्यानंतर हायकोर्ट कुठे आहे? मुंबई महाराष्ट्र. हायकोर्ट मुंबई महाराष्ट्र इथे ब्रिटिश सरकारने ते बांधलेलं आहे, हायकोर्ट मुंबई हायकोर्ट म्हणून नावाने. त्यानंतर बडा इमामबाडा असं म्हणून एक प्रसिद्ध ठिकाण आहे, पर्यटन स्थळ आहे, ते उत्तर प्रदेश लखनौ या राज्यामध्ये, लखनौ या शहरामध्ये. त्याची निर्मिती केली आहे नवाब आसफ उद्दौला यांनी. त्यानंतर छोटा इमामवाडा, आपण अगोदर पाहिले बडा इमामवाडा, आता पाहू छोटा इमामवाडा कुठे आहे? उत्तर प्रदेश लखनौ या शहरामध्ये आहे, पण त्याची निर्मिती मात्र मोहम्मद अली शाह यांनी केलेली आहे आणि बडा इमामवाड्याची निर्मिती नवाब आसफ उद्दौला यांनी केलेली आहे. त्यानंतर टिपू सुलतानचा महल, आता हे देखील महत्वाचं आहे. टिपू सुलतानचा महल कर्नाटकमध्ये बंगळुरू या शहरामध्ये वसलेला आहे. तर त्याची निर्मिती हैदराबाद हैदर अली टिपू सुलतान हैदर अलीने केलेली आहे. तर त्यानंतर लालबाग कुठे आहे? कर्नाटक राज्यामध्ये बंगळुरू या शहरामध्ये आहे. त्याची निर्मिती हैदरा हैदर अली यांनी केलेली आहे. त्यानंतर गोलघर कुठे आहे? बिहार, पटना. त्याची निर्मिती ब्रिटिश सरकारने केलेली आहे. तर पादरीची हवेली म्हणून एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, ते आहे बिहार, बिहार राज्यामध्ये पटना या शहरामध्ये आहे. फादर कापुचिन याने त्याची निर्मिती केलेली आहे. तर विलियम फोर्ट कुठे आहे? विलियम फोर्ट पश्चिम बंगाल, कोलकाता या शहरामध्ये आहे. ते लॉर्ड क्लाइव्ह या इंग्रज अधिकाऱ्याने त्याची निर्मिती केली आहे. बीबी का मकबरा म्हणून प्रसिद्ध असणारं ठिकाण कुठे आहे? तर ते आहे महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद, म्हणजेच आताचे छत्रपती संभाजीनगर आपल्या इथे आहे. त्याची निर्मिती केलेली आहे औरंगजेब याने. त्यानंतर सफरद सफदरजंगचा मकबरा म्हणून प्रसिद्ध आहे, दिल्ली येथे आहे ते. तर त्याची निर्मिती सुजाउद्दौला यांनी केलेली आहे. त्यानंतर जंतर मंतर हे प्रसिद्ध आणि आपल्या देशात एक गाजलेलं ठिकाण आहे. ते स्थळ कुठे आहे? जंतर मंतर दिल्ली येथे. तर राजा सवाई जयसिंग यांनी त्याची निर्मि निर्मिती केली आहे. त्यानंतर विवेकानंद मेमोरियल कुठे आहे? तर विवेकानंद रॉक मेमोरियल आहे तमिळनाडूमध्ये. विवेकानंद रॉक यांनी हे त्याचे निर्माण करता आहे. त्यानंतर वेलूर मठ, वेलूर मठ आहे पश्चिम बंगाल, कोलकाता, स्वामी विवेकानंद. त्यानंतर आनंद भवन, आनंद भवन कुठे आहे? उत्तर प्रदेश, इलाहाबाद मध्ये आहे. ते मोतीलाल नेहरू यांनी त्याची निर्मिती केलेली आहे. लक्ष्मण झुला ऋषिकेश म्हणजे उत्तराखंडमध्ये ऋषिकेश या शहरामध्ये लक्ष्मण झुला आहे. शांतिनिकेतन कुठे आहे? पश्चिम बंगालमध्ये. शांतिनिकेतन पश्चिम बंगालमध्ये त्याची निर्मिती केली रवींद्रनाथ ठाकूर यांनी. त्यानंतर टागोर. त्यानंतर तारापूरचा मछली घर म्हणून प्रसिद्ध असणारं मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर साबरमती आश्रम कुठे आहे? गुजरातमध्ये अहमदाबाद या शहरामध्ये आहे. तर महात्मा गांधी निर्माण करता. प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम कुठे आहे? महाराष्ट्र, मुंबई येथे आहे. तर त्याची निर्मिती जॉर्ज पंचम यांनी केलेली आहे. गेट ऑफ इंडिया कुठे आहे? महाराष्ट्र, मुंबई शहरामध्ये. त्याची निर्मिती जॉर्ज विट्टल क्लार्क असं म्हटलं जाते, ते त्यांनी केलेले आहे. त्यानंतर जिम कार्बेट पार्क कुठे आहे? जिम कार कार्बेट पार्क उत्तराखंड आणि नैनिताल शहर, उत्तराखंडमध्ये नैनिताल शहरामध्ये जिम कार कार्बेट पार्क आहे. तर त्याची निर्मिती सर मेलकम हॅले यांनी केलेली आहे. इंडिया गेट कुठे आहे? गेट ऑफ इंडिया मुंबईमध्ये होतं, आपण पाहिलं होतं गेट ऑफ इंडिया मुंबई महाराष्ट्रामध्ये. तर इंडिया गेट कुठे आहे? नवी दिल्ली. ते ब्रिटिश सरकार यांनी बांधलेलं आहे. राष्ट्रपती भवन दिल्ली येथे आहे, ब्रिटिश सरकारने बांधलेलं आहे. तर अफगाण चर्च, अफगाण चर्च महाराष्ट्रात मुंबई येथे आहे. त्याची निर्मिती ब्रिटिश सरकारनेच केलेली आहे. त्यानंतर बॉटॅनिकल गार्डन कुठे आहे? तर कोलकाता येथे बॉटॅनिकल गार्डन आहे.
बोटॅनिकल गार्डन कोलकाता येथे आहे. त्यानंतर आपण पाहू सनसेट फ्लाइंग म्हणून प्रसिद्ध ठिकाण आहे, सनसेट फ्लाइंग म्हणून, ते माउंट आबू राजस्थानमध्ये माउंट आबू हे शहर आहे, तिथे त्याच ठिकाणी आहे. त्यानंतर चारमिनार कुठे आहे? चारमिनार तेलंगणा हैदराबाद येथे कुली कुतुबशाह याने ते निर्माण केलेले आहे. त्यानंतर कांचीपुरमचा मंदिर, कांचीपुरमचे मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे, ते कुठे आहे? दक्षिणेत तमिळनाडू राज्यामध्ये चेन्नई या शहरामध्ये पल्लव राजा याने त्याचे बांधकाम केलेलं आहे. कोणतं? कांचीपुरमचे मंदिर तमिळनाडू चेन्नई येथे आणि बांधकाम करता पल्लव राजा यांनी केलेले आहे. त्यानंतर मान मंदिर, मान मंदिर मध्य प्रदेश ग्वालियर येथे आहे. राजा मानसिंग तोमर यांनी त्याची निर्मिती केली. कोणार्क मंदिर कुठे आहे? ओडिशा, ओडिशामध्ये पुरी हे शहर आहे, स्थळ आहे त्याचं. तर ओडिशामध्ये पुरी कोणार्क मंदिर पुरी या ठिकाणी आहे. नरसिंहदेव प्रथम, नरसिंहदेव प्रथम हे त्याचे निर्माण करते आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर जगन्नाथ मंदिर, आता एवढ्यामध्ये जगन्नाथ मंदिराचा प्रश्न किंवा मग चर्चेत आलं होतं जगन्नाथ मंदिर, जय जगन्नाथ असा एक सोशल मीडिया आपण आपण बघत असतो, तर जय जगन्नाथ म्हणतात ते मंदिर आहे ओडिशामध्ये, ते पुरी या पुरी या शहरात. कोणार्क मंदिर देखील पुरी शहरात आहे, जगन्नाथ मंदिर देखील पुरी शहरात आहे आणि दोन्ही पुरी हे जे शहर आहेत ते ओडिशामध्ये आहे. तर कोणार्क मंदिर नरसिंहदेव प्रथम यांनी बांधले, तर जगन्नाथ मंदिर गंगादेव यांनी बांधलेलं आहे. चौसष्ट जोगिनी मंदिर कुठे आहे? तर मध्य प्रदेश खजुराहो या ठिकाणी, त्याचे बांधकाम चंदेल राजाने केलेले आहे. तर चेन्नाकेशव मंदिर कुठे आहे? वेल्लूर येथे विष्णुवर्धन यांनी बांधकाम केले. लक्ष्मण मंदिर छतरपूर, लक्ष्मण मंदिर मध्य प्रदेशमधील छतरपूर या शहरामध्ये आहे, तर चंदेल राजांनी त्याचं बांधकाम केलेलं आहे. लक्ष्मण मंदिर आणि चौसष्ट योगिनी मंदिर हे चंदेल राजा चंदेल राजांच्या कार्यकाळातील हे मंदिर आहे. त्यानंतर दिलवाडा, दिलवाडाचा जैन मंदिर, दिलवाड्याचं जे जैन मंदिर आहे ते आहे राजस्थानमध्ये माउंट आबू या शहरामध्ये. तर विमल शाह यांनी त्याचे एक हजार एकवीस इसवी सन इसवी सनाला त्याचे बांधकाम झालेलं आहे. त्यानंतर गोविंददेव काड मंदिर, गोविंददेव काड मंदिर हे उत्तर प्रदेश वृंदावन येथे आहे. राधा वल्लभ मंदिर वृंदावन उत्तर प्रदेश. तर विष्णुपद मंदिर बिहार, बिहार राज्यामध्ये गया शहरामध्ये राणी अहिल्याबाई यांनी त्याची निर्मिती केली आहे. त्यानंतर हरमंदिर, हरमंदिर कुठे आहे? बिहार पटना, महाराजा रणजित सिंग यांनी त्याची निर्मिती केली आहे. स्वर्ण मंदिर अमृतसर पंजाब येथे आहे. महाराणा रणजित सिंग यांनी त्यांची निर्मिती केली आहे. सुवर्ण मंदिर आपण अमृतसरमध्ये आहे आणि पंजाब हा राज्य आहे आणि त्याचा निर्माण करता महाराजा रणजित सिंग हे आहेत. त्यानंतर दक्षिणेश्वर काळी मंदिर म्हणून ओळखले जाते, ते आहे पश्चिम बंगाल कोलकाता येथे. राणी रासमोनी यांनी त्याची निर्मिती केलेली आहे. जैन मंदिर, जैन मंदिर आहे राजस्थान अजमेर येथे. सेठ मुलचंद सोनी यांनी त्याची निर्मिती केलेली आहे. रंगजी रंगजीचे मंदिर म्हणून एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे आणि ते आहे उत्तर प्रदेश वृंदावन येथे. शहाजीचे मंदिर म्हणून ओळखले जाते, ते जाते उत्तर प्रदेश वृंदावन येथे आहे. त्यानंतर लक्ष्मी नारायण मंदिर कुठे आहे? लक्ष्मी नारायण मंदिर दिल्ली येथे आहे. तर त्याचे बांधकाम केलेले आहे, त्याचे निर्माण करता बिर्ला परिवार यांनी केलेले आहे. त्यानंतर द्वारिकाधीशचे मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे, ते आहे मथुरा, मथुरा येथे उत्तर प्रदेश, ग्वालियरचे भक्त यांनी ते बांधलेलं आहे. त्यानंतर खिडकी मस्जिद म्हणून प्रसिद्ध आहे, खिडकी मस्जिद म्हणून प्रसिद्ध आहे, ती आहे दिल्लीला. गयासुद्दीन तुगलक यांनी ते बांधकाम केलेलं आहे. शेरशाह मस्जिद कुठे आहे? शेरशाही मस्जिद बिहार येथील पटना या शहरामध्ये परवेज शहा यांनी त्याची निर्मिती केली आहे. मक्का मस्जिद कुठे आहे? मक्का मस्जिद तेलंगणा या राज्यामध्ये हैदराबाद या शहरामध्ये आहे. तेलंगणा हैदराबाद येथे मक्का मस्जिद प्रसिद्ध आहे. कुली कुतुब शहा यांनी त्याची निर्मिती केली आहे. पत म्हणजे दगडाचे मस्जिद म्हणून ओळखले जाते, ते दगडाचे मस्जिद कुठे आहे? ते आहे बिहार पटना येथे. त्याचे निर्माण निर्माण करता परवेज शहा यांनी केलेले आहे. त्यानंतर आपण आता पाहू पत्थर मस्जिद म्हणजे दगडाचे मस्जिद म्हणून आहे, ते कुठे आहे? जम्मू काश्मीर पत्थर मस्जिद म्हणून जम्मू काश्मीर नूरजहान याचं बांधकाम केलेलं आहे. जामा मस्जिद आग्रा उत्तर प्रदेश येथे आहे, शहाजहानने निर्मिती आहे त्याची. तर मोती मस्जिद कुठे आहे? उत्तर प्रदेश आग्रा फोर्ट मोती मस्जिद, ते त्याचे निर्माण करता शहाजहान आहे. त्यानंतर जामा मस्जिद, जामा मस्जिद आहे दिल्लीला, शहाजहानने त्याची निर्मिती केली आहे. जामा मस्जिद दोन आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. जामा मस्जिद उत्तर प्रदेश आग्र्यामध्ये देखील आहे, ती शहाजहानने बांधलेली आहे. आणि जामा मस्जिदच दिल्ली येथे एक आहे, ती देखील शहाजहान यांनीच बांधलेली आहे. त्यानंतर मोती मस्जिद कुठे आहे? मोती मस्जिद आहे दिल्ली फोर्ट. आता मोती मस्जिद मस्जिद देखील दोन ठिकाणी आहे, एक उत्तर प्रदेश आग्रा फोर्ट येथे आहे, ते शहा शहाजहानने बांधलेले आहे. तर मोती मस्जिद दिल्ली फोर्ट तर कुठे आहे ते? दिल्लीमध्येच आहे, दिल्लीमध्ये आहे आणि त्याची औरंगजेबाने निर्मिती केलेली आहे. त्यानंतर हजरतबल मस्जिद कुठे आहे? श्रीनगर काश्मीर. चरारे रशीफ शरीफ म्हणून आहे श्रीनगर काश्मीर, जुनल आबेदीन यांनी त्याची निर्मिती केली आहे. नाखुदा मस्जिद म्हणून प्रसिद्ध आहे, ते आहे पश्चिम बंगाल कोलकाता येथे. त्यानंतर विक्टोरिया मेमोरियल आहे, विक्टोरिया मेमोरियल कुठे आहे? तर पश्चिम बंगाल कोलकाता येथे आहे. डब्ल्यू इमसर्न यांनी त्याची डिझाईन केली आहे. त्यानंतर केंद्रीय सचिवालय कुठे आहे आपले? नवी दिल्ली. हर्बर्ट बेकर यांनी त्याची डिझाईन केलेली आहे. त्यानंतर अंकोरवाट मंदिर कुठे आहे? अंकोरवाटचे मंदिर कंबोडिया. तर सूर्यवर्मन दुसरा जो होता त्यांनी त्याची निर्मिती केलेली आहे. तर आपण तीन सात एक महत्वाचे पॉइंट आहे, तर याच्यामध्ये आपण त्याचे सविस्तर बघूया. आपण पाहिलं होतं विजयस्तंभ. तर विजयस्तंभाचं महत्व काय आहे? तर विजयस्तंभ हा विष्णूला समर्पित केलेला आहे आणि ते नऊ मजली असं ते विजयस्तंभ आहे. त्याची उंची आहे सदतीस पॉईंट एकोणीस मीटर एवढी त्याची उंची आहे. त्यानंतर पाहिलं आपण कुतुब मिनार. तर कुतुब मिनारची उंची किती आहे? बहात्तर पॉईंट पाच मीटर आहे. तर आपण तिसरं एक महत्वाचं पाहिलं होतं अण्णासागर, ते आहे अजमेर राजस्थानमध्ये असणारा अण्णाजी चव्हाण यांनी त्याची निर्मिती केली. तर अण्णासागर विषयी महत्वाचं सांगायचं असेल तर ते कुठे आहे? लुनी एक नदी आहे, त्या नदीवर ते अण्णासागर बांधलेलं आहे. त्यानंतर आपण पाहू इंडिया गेट आणि राष्ट्रपती भवनचे डिझाईन कोणी केले तर लुटियस यांनी बनवलं होतं. त्यानंतर विमल शाह जे चालुक्य भीमदेव पहिले सोळंकी राजाचा मंत्री होता त्याने विमल शाह हे बनवलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपलं अत्यंत महत्वाचं असणारं आजचं हे लेक्चर होतं. याच्यामधून आपणास नक्कीच फायदा होईल आणि आपण परीक्षेच्या दृष्टीने घेणार असल्यामुळं परीक्षेला ज्या विचारलेले आहेत, जे भविष्यामध्ये विचारू शकतात त्या दृष्टीने आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आपण सर्वांनी ह्या लेक्चरचा ऑडिओ लेक्चर, आमचे व्हिडिओज लेक्चर कंटिन्यू आपल्या यूट्यूब चॅनलवर पडत आहेत, तरी आपण आपल्या Aarambh M P S C Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपला फेसबुक आहे, अकाउंट आहे, त्यानंतर इंस्टाग्राम देखील I D आहे आपली Aarambh M P S C Academy म्हणून, तर त्याला देखील आपण फॉलो करावं आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करावं आणि आपल्या यशामध्ये तुमच्यासोबतच आम्ही देखील आहोत आणि आपले मित्र देखील असतील, त्यामुळे आपण सर्व मिळून आपल्या यशाच्या जवळपास पोहोचू आणि यश मिळवूच या उद्देशाने आपण सर्वांनी मिळून त्यासाठी प्रयत्न करूयात मित्रांनो. तर चला धन्यवाद. आपण पुढच्या लेक्चरमध्ये लगेच महत्वाचे असणारे असेच एक महत्वाचा मुद्दा घेऊन येऊ आणि त्यावर आपण चर्चा करूया. चला धन्यवाद.